माझं नाव मंदा श्रीमती मंदाबाई कुलकर्णी मुरुमकर. मी विठ्ठलाच्या दर्शनाला गेले होते. त्यावेळेस विठेला हात लावून विचारले की तुझ्या विठेवर परब्रह्म उभं आहे, तू काय पुण्य केलीस ग माय म्हणून. त्याच्यावर मी ही एक कविता केली, ती आपल्याला पाठवत आहे. विठे काय केलीस पुण्याई तुझ्या नामामध्ये आई. विटे काय केलीस पुण्याई तुझ्या नामामध्ये आई. नाही केले तीर्थाटन, नाही केले गंगा स्नान, नाही कळले मज काही तुझ्या नामामध्ये आई. विटे काय केलीस पुण्याई तुझ्या नामामध्ये आई. नाही केले स्नान संध्या, नाही केली देव पूजा, नाही जोडिले हात पायी तुझ्या नामामध्ये आई. विटे काय केलीस पुण्याई तुझ्या नामामध्ये आई. नाही केली जनसेवा, नाही केली संत सेवा, नाही ठेविले शिरपाई तुझ्या नामामध्ये आई. विटे काय केलीस पुण्याई तुझ्या नामामध्ये आई. नाही केले दान धर्म, नाही केले अन्नदान, नाही दिल्या कुणा गाई तुझ्या नामामध्ये आई. विटे काय केलीस पुण्याई तुझ्या नामामध्ये आई. हाती पुंडलिकाच्या आले, फेकिता ब्रह्म उभे राहिले. माझी एवढी पुण्याई माझ्या नामामध्ये आई. मी तर आहे पाषाण झाले विठूचे आसन, एवढी फळाली पुण्याई तुझ्या नामामध्ये आई. विठे काय केलीस पुण्याई तुझ्या नामामध्ये आई.